परळीच्या दत्तगड देवस्थानावरती दत्त जयंती मोठ्या उत्साहामध्ये पार पडली आणि महाराष्ट्रातून विविध कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक आलेले आहेत आणि काशीनाथजी महाराज माझ्यासोबत आहेत. महाराज, आगळी वेगळी सेवा तुमची पार पडली. एकीकडे पाहिलं गेलं तर सा दहा एक किलोमीटर इकडं गाव आहे आणि दहा एक किलोमीटर इकडे हे डोंगरपट्ट्यावरती मंदिर आहे. काय वाटलं होतं एवढे भाविक या ठिकाणी येतील, एवढी सुंदर सेवा तुम्हाला त्यांच्या समवेत करायला भेटेल?
रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. न भूतो न भविष्यती, जंगल में मंगल आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातली चतुर्दशी म्हणजे पौर्णिमा आणि आज दत्तप्रभूचा प्रगट दिन, जन्मदिवस आहे आज. आणि त्यानिमित्तानं मी विचारही केला नव्हता या दत्तगडावर एवढी भाविक भक्त जमतील असा विचारही केला होता. पाच ते सहा हजार पब्लिक या ठिकाणी आज पवित्र दत्त जन्माच्या दिवशी आलेले आहे आणि खऱ्या अर्थाने एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी बघायला मिळालं. राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, पंचायत समिती सदस्य, सरपंच, प्रत्येक क्षेत्रातली मंडळी या ठिकाणी आले. आणि खऱ्या अर्थानं जर विचार केला तर दत्तप्रभूचं हे जे अवतार आहे त्यागाचं प्रतीक आहे. त्यांच्या काखेमध्ये झोळी आहे, पुढं स्वान रूप आहे महाराज, आणि असणारी गाय आहे पाठीमागं. आणि या ठिकाणी अन्नदान, भजन, कीर्तन, नामचिंतन झालं, एक मनाला समाधान मिळालं. अशा या दृष्टिकोनातून
भाविकांच्या चेहऱ्याकडे बघितलं, भाविक ज्यावेळेस कीर्तनाचा आनंद घेत होते ती फिलिंग त्यांची काय वाटत होती नेमकी?
त्यांचा प्रतिसाद जे होता आणखी ऐकावं ऐकावं असं. आणि त्या दृष्टिकोनातून जवळजवळ सव्वा दोन ते अडीच तास सेवा झाली. बाराला सुरू झालेलं कीर्तन एक सव्वा दोन अडीच पर्यंत कीर्तन चाललं. त्यांचा रिस्पॉन्स जसा जसा भेटल, कारण कीर्तनकाराला कीर्तनकार वक्त श्रोते जर नसतील तर वक्त्याला किंमत नाही. वक्ता तो वक्ता नोहे श्रोतया विन या म्हणीप्रमाणे श्रोत्यांची जर उलसवारी रिस्पॉन्स चांगला असेल तर वक्त्याला उलसवारी येते. आणि खऱ्या अर्थानं वाटलंही नाही एखाद्या गावात एवढी लोकं जमतील काय नवल आहे, पण खऱ्या अर्थानं दोन चार किलोमीटर गाव लांब आहे, पण अशा जंगलमय मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी अन्नदानाचं जे हे कार्य केले आदरणीय टी पी मुंडे सर, आदरणीय सरपंच कराड साहेब यांच्या माध्यमातून, आणि अकरा बारा वर्षाची ही परंपरा अखंडपणे चालू आहे. आणि माझंही भाग्य आहे आजची दत्तजन्माची कीर्तनाची सेवा मला करायला मिळाली.
अं, त्याबरोबर टाळकरी असतील, मृदंगवाले असतील, हा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळाला?
एकदम छान वाटला, कारण आम्ही परभणी जिल्ह्यात, परभणीच्या पुढे पंचवीस किलोमीटर गाव आहे. सहसा पूर्ण झाडाजोड लागणं हे बी एक योगायोगाच्या गोष्टी आहेत. मृदंगाचार्यही गोड होते, भजनी मंडळी चांगली साथ झाली त्यांच्या सहवासामुळं, कारण सप्त्यामध्ये ऑलरेडी वातावरण बनलेलं असते. सप्त्यातलं कीर्तन वेगळं आणि एका दिवसाचं वन डे प्रोग्राम वेगळा, पण एका दिवसाच्या पण भजनी मंडळांचं छान नियोजन केलं, त्याबद्दल या मठाचे महंत
खरं तर अ, भजन आणि भोजन या दोन्ही गोष्टीवर इथं फोकस केल्याचं कळतंय. महाप्रसादाचा तुम्ही लाभ घेतला, एकंदरच प्रसादाची चव एक कसं वाटलं तुम्हाला?
छान, एकच नंबर. कारण नुसतं भोजन घातलं तर त्या भोजनाला किंमत नाही आणि नुसतं भजन ठेवलं तरी त्याला किंमत नाही. भजनाला भोजनाची साथ आणि भोजनाला भजनाची साथ. आणि खऱ्या अर्थाने यावर्षी या या ठिकाणी तर मी तूर तुरीचं वरण प्रत्येक ठिकाणी असतं, तुरीच्या डाळीचं, पण या ठिकाणी मुगाच्या डाळीचं वरण एक महाराज ते ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होणार नाही. आणि सर्व भाविकांनी असा रुचकर चविष्ट दत्तप्रभूचा प्रसाद या ठिकाणी घेतलाय, एवढंच या प्रसंगी म्हणतो. धन्यवाद. रामकृष्ण.
डोंगर पट्ट्यावरती हे मंदिर आहे, ह्या मंदिराचा विकास झाला पाहिजे आणि प्रत्येकाची रुपया दहा रुपये वीस रुपये अशी मदत मिळाली पाहिजे. आणि एक जसं आता वातावरण ह्याच्यापेक्षाही चांगलं वातावरण या ठिकाणी झालं पाहिजे, यासाठी भाविकांसाठी नेमकं काय आव्हान असणार?
भाविकांना एकच विनंती करतो, एखादा राजकीय आमदार, खासदार किंवा एखादा पालकमंत्री वीस पंचवीस लाख रुपये देईल, पण ते मग ते राजकीय लेवलला ते मंदिर होईल. पण सर्वसामान्य आता प्रभू रामचंद्राचं मंदिर एक एक उद्योगपती हजारो कोटी रुपये देऊ शकला असता, पण अख्खा महाराष्ट्र नाही, भारत नाही तर जगातून एक एक रुपया, पाच रुपये, दहा रुपये वर्गणी जमा केली. सामुद सामुदायिक वर्गणीतून एक सभा मंडप म्हणा, मंदिर म्हणा व्हावं, हा एक प्रांजळ हेतू आहे. आणि इथून पुढे भाविकांना एकच विनंती करतो, आपले श्रद्धास्थान आहे दत्तगड, या ठिकाणी आपण या आणि आपल्या वर्गणीतून आपल्या सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी अशी गोड अशी एखादा पत्राचं शेड म्हणा, निवारा व्हावा, एवढीच अपेक्षा आहे.
शेवटचा प्रश्न, बऱ्याच ठिकाणी दत्त जयंती निमित्त तुम्ही कीर्तन सेवा केली असेल, मात्र इथं वेगळं पण काय जाणून आलं?
आता दरवर्षी आमचं दत्तपौर्णिमेला कीर्तन असतं. खरं पाहिलं तर वेळ चार ते सहा आहे, पण इथलं जंगल में मंगल असल्यामुळे या ठिकाणी वेळेचं महत्त्व म्हणून लक्षात घेतलंय. पण खऱ्या अर्थाने ते एक समाधान वाटलं या ठिकाणी, पब्लिकचा रिस्पॉन्स, येणाऱ्या भाविकांची अलोट गर्दी. नाहीतर असं गावामध्ये मी अगोदर पण बोलून गेलो, गावात माणसं जमतील काय नवल आहे, पण एखाद्या आडरानामध्ये, एखाद्या मोकळ्या रानामध्ये खूप छान प्रतिसाद.
खूप चांगला प्रतिसाद मिळाला. खरं पाहिलं गेलं तर काशीनाथ महाराज माने यांनी दिलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, बीड, परळी.